जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संघ परिवारातील स्वयंसेवक व कार्यकर्ते यांच्यावर होणाऱ्या खोट्या केसेस संदर्भात पोलीस स्टेशनवर मोर्चा. अविनाश थोरात आणि त्यांच्या विरोधामध्ये दाखल केलेल्या तक्रारदाराचे जागेवरून वैयक्तिक वाद आहे, परंतु त्या व्यक्तीने काँग्रेसच्या नेत्यांचे ऐकून अविनाश थोरात आणि त्यांच्या कुटुंबावरती हीन प्रकारचे आरोप केलेले आहेत, याचा आम्ही निषेध करतो. यामध्ये त्यांनी संघ परिवारामधील स्वयंसेवक आणि कार्यकर्ते यांच्यावरती होणाऱ्या खोट्या केसेस आणि व्यक्तिगत बदनामी केली आहे. यांच्यामध्ये हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहे. सदर निवेदन श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी स्वीकारलं, अशी माहिती ॲडव्होकेट श्रीराम गणपुले यांनी दिली आहे. यावेळी ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, एच. देशमुख, आप्पासाहेब केसेकर, योगराज सिंग परदेशी, भाऊ जाकडी, पायल ताजने, दिनेश फटांगरे, राहुल भोईर यांच्यासह संगमनेरमधील सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली सत्ता गेली यांनी काँग्रेसवाले बावचळलेले आणि मागच्या 6 महिन्यांपासून संबंध नसलेल्या खोट्या गुन्ह्यात नावं टाकायला सांगणं आणि त्याच्यातून भारतीय जनता पार्टी असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, धर्मजागरण मंच असेल, गोरक्षा समितीचे कार्यकर्ते असतील, यांना वेगवेगळ्या गुन्ह्यात कसं अडकवता येईल, त्यांच्या मागे ससेमिरा कसा लावता येईल, त्यांचा कॉन्फिडन्स कसा डाऊन करता येईल, असे प्रयोग चाललेत. कारण त्यांना माहिती आहे की शहरभरातले हेच जे ठाम राहिले कार्यकर्ते 30-40 वर्ष कामात आहेत, या कार्यकर्त्यांना खच्ची केलं म्हणजे जी ज्याला आपण म्हणू की हिंदू पुनरुत्थानाची एक भावना उभी राहिलेली, वैचारिकदृष्ट्या हिंदुत्वाच्या मागे लोक आकर्षित होतात, हे मोडून नाही काढलं तर स्वतःचं स्वार्थाचं राजकारण स्थानिक पुढारी जे आहेत, विशेषतः डॉक्टर तांबे, सत्यजित तांबे यांच्या मागे जी लाचारांची फौज आहे ती या ठाम तत्ववादी कार्यकर्त्यांना तोंड देऊ शकत नाही. आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून कार्यकर्त्यांचं मनोबळ खच्ची करण्याचे प्रयोग याचा भाग म्हणून या मागच्या 2-3 महिन्यात काही एक ठराविक गँग हाताशी धरलेली की जे पोटार्थी आहेत किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी उलटसुलट प्रयोग करणारे आहेत, काही भिशा चालवणारे, भिशा बुडवणारे आहेत, काही गुटखावाल्यांचे हप्ते खाणारे आहेत. या सगळ्या लोकांना हाताशी धरून या पद्धतीने तक्रारी करणं आणि त्या तक्रारीच्या आधारे कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनच्या चकरा मारायला लागतील किंवा कोर्ट कचेऱ्या होतील, अशा अपेक्षा धरून प्रयोग आहेत. आणि या प्रयोगांमागचा बोलावता धनी आमदार सत्यजित तांबे आहे याची आम्हाला खात्रीशीर माहिती.
कार्यकर्ते पूर्ण खंबीर आहेत. वैयक्तिक लेवलला केलेल्या तक्रारी, दाखल केलेले गुन्हे यांना तोंड द्यायला आम्ही समर्थ आहोत आणि खोटे गुन्हे दाखल झाले तर त्याचं पुढं काय होतं कोर्टात हे आम्हाला चांगलं माहिती आहे. हे टिकणार नाही असं लक्षात आल्यावर या सगळ्या संघ परिवारातल्या संघटना, हिंदुत्ववादी विचाराची मातृसंस्था असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की जो आता 100 वर्ष पूर्ण करतो, त्या संघाच्या पदाधिकाऱ्याचं नाव घेऊन एक घरमालक भाडेकरू असा जो दिवाणी वाद आहे किंवा शेजार शेजारच्या दोन विकत घेतलेल्या घरांच्या हद्दीचा वाद आहे, जो कोर्टात मागची एक वाद 2005 सालापासून प्रलंबित आहे, एक वाद 2011 सालापासून प्रलंबित आहे, ज्यांचे सगळे निर्णय कोर्टाचे पहिले निकाल हे अविनाश थोरातांच्या बाजूने झालेले, हे माहीत असताना महिलांना पुढे करायचं आणि अत्यंत हीन पातळीवरचे आरोप करायचे अविनाश थोरातांच्या कुटुंबावर, असे प्रयोग सुरू झाले. या प्रयोगाचा भाग म्हणून संघाच्या पदाधिकाऱ्यावर या पद्धतीचे आरोप झाले आणि भासवलं असं गेलं की संघ किंवा संघाचा पदाधिकारी हे सगळं करतो. आमच्यावर वैयक्तिक झालेल्या आरोपाला आम्ही भीक घालत नाही. आम्ही सार्वजनिक आयुष्यात वावरतो. आमचं चारित्र्य कसं आहे हे सगळ्या शहराला माहिती आहे. कोण दारू पिऊन गाडी चालवताना पकडलं गेलं आणि दंड भरला मुंबईत, हे मी सांगायची गरज नाही, त्याच्या पेपरला बातम्या येऊन गेलेल्या.
आज जे निवेदन देत आहे मग अविनाशजी थोरात यांच्या संदर्भात, तर काय आपला पवित्रा आहे?
काही नाही, आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं, त्यांचं दिवाणी स्वरूपाचं भांडण आहे, ते ते कोर्टात कायदेशीर मार्गाने भांडतायत. त्याचा जो कोर्ट निकाल करील तो करील. त्याच्याशी संघाचा किंवा परिवाराचा काय संबंध? संघ परिवाराचा याच्यात कुठली वैयक्तिक पातळीवरची घरमालक भाडेकरू वादाची किंवा दोन शेजार शेजारच्या मिळकतींच्या मालकांमधल्या हद्दीच्या वादांमधल्या कोर्ट कचेरीमध्ये संघ म्हणून कोणची भूमिका मांडली गेली, कायदेशीर होईल ते त्या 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 पक्षकारांनी पाहावं, ही संघाची भूमिका आहे. भोंगळ आणि बोगस निवेदन देणाऱ्यांनी सांगावं की संघ म्हणून तिथं कोण आलं, काय काट्याकुराडी घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक उभे राहिले, परिवारातल्या संघटनांचं कोणी येऊन उभं राहिलं, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, अशा पद्धतीचे आरोप करताना स्वतःच असू ते करून घेत आहेत. पण याला हा एक मोडस ऑपरेंडी गुन्हेगारी प्रवृत्तीची की ज्याच्यामधून कार्यकर्त्यांचं गच्चीकरण करता येईल असं या मोहऱ्यांना आणि त्यांचे बोलवती धनी असलेल्या सत्यजित तांबेंना वाटतं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाल्यापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बदनाम करण्याकरता, त्याला नष्ट करण्याकरता अनेक तऱ्हेचे प्रयत्न झाले. एकदा लोकसभेमध्ये नेहरू म्हणले होते, "I want to crush the Sangh."
त्यावेळेला श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणले होते, "We don't want to crush anybody, we want to crush this crushing mentality." अशा स्वरूपाची त्यावेळेला नेहरूंच्या विरोधामध्ये देखील श्यामाप्रसाद मुखर्जी नावाचा संघाचा स्वयंसेवक या ठिकाणी मोठ्या ताकदीनं उभा होता. आणीबाणीचा काळ आपण पाहिला. या आणीबाणीच्या काळामध्ये अनेक घरं उद्ध्वस्त झाली, अनेक घरं भिकेला लागली, अनेकांच्या घरामध्ये मृत्यू झाला, परंतु त्या मृत्यूच्या वेळेला अंत्यदर्शनाला देखील जाण्याची परवानगी या ठिकाणी अनेकांना मिळाली नाही. वस्तुस्थिती आहे. 26/11ला 10 पाकिस्तानी आले आणि आमच्या मुंबईवरती हल्ला केला. तुम्हाला माहित नसेल, याच्यावर एका उर्दू वर्तमानपत्रानं एक पुस्तक काढलंय, RSS की साजिश. म्हणजे तो जर अजमल कसाब पकडला नसता तर हे सगळं RSS न केलंय अशा तऱ्हेची वस्तुस्थिती, अशा तऱ्हेची परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला असता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे म्हणून या ठिकाणचा हिंदू जिवंत आहे, ही भूमिका आपण लक्षात घ्या. या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं कुणाच्याही कडून काही घेतलेलं नाही, परंतु या ठिकाणी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आजीवन या ठिकाणी काम करतायत. आमचा मग उत्तर प्रदेशातले योगी असतील, मोदी असतील, हे सगळे संघाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी प्रचारक म्हणून अनेक वर्ष काम केलंय आणि पूर्वी आम्हाला वाचवणारं कोणी नसतं. आता या ठिकाणी तुम्हारे घर के सामने हमारा घर खडा है आणि याचं काही लोकांना दुःख होत आहे, काही लोकांना वैषम्य वाटतंय. ही वस्तुस्थिती आपण समजावून घ्या. आज हिंदू समाज अनेक पद्धतीनं हिंदूंच्याकडूनच मोठ्या प्रमाणावरती हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी विरोध आहे. आमची मंदिरं बघा, काय अवस्था आहे त्या मंदिरांमध्ये. आमची मंदिरं जुगारीचे अड्डे झालेत. आमच्याकडचं इंदिरानगरचं एक मंदिर आहे, हा जुगारीचा अड्डा झालाय. हे जेव्हा सांगायला गेलो तेव्हा माझ्यावर तलवारीनं वार करण्याचा प्रयत्न झाला. कोणाचं मशिदीमध्ये जाऊन जुगार नाही खेळू शकत, चर्चमध्ये जाऊन जुगार खेळू शकत नाही, गुरुद्वारात जुगार खेळू शकत नाही. आमच्या मंदिरामध्ये मात्र जुगार चालतंय, गांजा चालतो, दारू चालते. हे सगळं हिंदू समाज कसा सहन करतो? म्हणून बाकीचे आमचे शत्रू काय असतील ते असू द्या, परंतु आमचा शत्रू जो आमचाच माणूस आहे त्याच्या विरोधामध्ये आपल्याला उभं राहिलं पाहिजे. एखाद्या माणसाचं काही जर असेल तर संघाचं नाव घ्यायचं काही कारण नाही. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत संघाला चिडवण्याचा प्रयत्न केला त्यांची राख देखील लोकांना पाहायला मिळाली नाही. ही वस्तुस्थिती आपण समजावून घ्या. पूर्वीच्या काळी आमची संख्येला छोटे होतो, पूर्वीच्या काळी आमची सत्ता नव्हती, आज आमच्याकडे सत्ता आहे, तरी पण या ठिकाणी अशा पद्धतीनं जर कुणी आमच्याशी वागणार असेल तर त्याचं जशास तसं उत्तर आम्हाला द्यावं लागेल. म्हणून आम्हाला महत्वाची गोष्ट अशी आहे, आमची मंदिरं जी आहेत त्या मंदिरांचं संरक्षण केलं पाहिजे. या संगमनेरमध्ये ड्रग्जचा मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार होतोय. नीट आपण लक्षात घ्या, सगळे पोलीस स्टेशन ऐकताय. या संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्जचा व्यापार होतोय आणि या ड्रग्जच्या व्यापारामध्ये काही पुढारी मंडळी अडकलेली आहेत, काही त्यांचे कार्यकर्ते अडकलेले आहेत. याचा बंदोबस्त जो आहे तो बंदोबस्त जर पोलीस करणार नसतील तर आपल्याला तो बंदोबस्त करावा लागेल. आणि संघाच्या पाठीमागे कुणी लागू नये. 100 वर्षाचा काळ आहे, 100 वर्षामध्ये आम्ही खूप सहन केलाय. या देशाची फाळणी झाली त्यावेळेला संघाचे अनेक प्रचारक त्या ठिकाणी हिंदूंना वाचवण्याकरता बळी गेलेले आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर संघाला कोणी बोट लावित असेल तर ते बोट कापण्याची ताकद या संघामध्ये आहे, हे आपण नीट समजावून घ्या. आणि म्हणून आपल्या सर्वांना एक सांगायचं आहे की आपण हिंदू म्हणून आमच्याकडे काय आहे, हिंदू म्हणून आमची ओळख काय आहे, आमची मंदिरांची अवस्था काय आहे, आमचे सण जे होतात त्या सणांच्या मध्ये कोणी आडवे येतात. या ठिकाणी गोहत्या मोठ्या प्रमाणावरती होते आणि ही गोहत्या आम्ही थांबू शकत नाही. कायदा झाला तरी याची कारणं काय आहेत ते आपण समजून घ्या. या गोहत्येमधून काही पुढाऱ्यांना पैसा मिळतोय का, या गोहत्येमधून काही पुढाऱ्यांचे दलाल आहेत त्या दलालांना पैसा मिळतोय का, याचा विचार आपण केला पाहिजे. एवढ्या वर्ष गोहत्या चालू आहे, परंतु या गोहत्याच्या संदर्भामध्ये पकडलेल्या कुठल्याही माणसाला मोकोका लागला नाही, कुठलाही माणूस तुरुंगामध्ये गेला नाही. एवढी चातुर्मातुर केस होते आणि नंतर तो मनुष्य परत दुसऱ्या गोहत्याचा करण्यासाठी तो मोकळा होतोय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.